श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय सत्ताविसावा. श्री गणेशाय नमः. नामधरक शिष्य सगुण नमे सिद्धाची या चरणा विन्वित असे कर जोडून ऐका श्रोते सकळी. शिष्यवचन ऐकोनी सांगता झाला सिद्ध मुनी. ऐक शिष्या नामकरणी अनुपम्य महिमा श्री गुरुची. किती प्रकारे त्या ब्राह्मणांशी सांगती श्री गुरु हितांशी न ऐकती द्विज तामसी म्हणती वाद का पत्र देणे. विप्रवचन ऐकोनी कोप करती श्री गुरु मनी मुनी. जैसी तुझी अंतकरणी तैसी सिद्ध पाव सिद्धी पाव म्हणती. सर्पाच्या पेटारियासी कोरू जाय मुशक कैसी. जैसा पतंग दीपाशी करी आपुला आत्मघात. तैसे विप्र मदोन्मत श्री गुरुमूर्तीस नोखळत नोळखत. बळे आपुले प्राण देत दिवांधा परी देता. इतुके अवसरी श्री गुरु देखती नरासी दुरी. शिष्यांते म्हणती पाचारी कवने जातो मार्गस्थ. श्री गुरुवचन ऐकून गेले शिष्य धावोनी त्या नरा ते पाचारोनी आणिले श्री गुरु सन्मुख. श्री गुरु पुसती तयासी जन्म कवन यती यतीसी. तुझा वृत्तांत सांगे कैशी म्हणून पुसती तये वेळी. श्री गुरुवचन परिसोन सांगे आपण यतीहीन मातंग नाम म्हणून स्नान आपुले बहिर्क्रामी. तू कृपाळू सर्वांभूती म्हणून पाचारिले प्रीती. आपण झालो उद्धारगती म्हणून दंडवत नमन करी. तैसी तया पतितावरी कुकृपा केली श्री गुरु नरहरी. दंड देवोनी शिष्या करी रेखा सप्त काढ काढविल्या. श्री गुरु म्हणती पतितासी एक एक रेखा लंगी ऐसी. आला नर वाक्या सरसी झाले ज्ञान अनिकतया. श्री गुरु म्हणती तयांसी कवन कुळी जन्मलासी. पतित म्हणे आपण किरातवंशी नाम आपुले वन राखा. दुसरी रेखा लंगिता ज्ञान झाले मागुता. बोलू लागला अनेक वार्ता विस्मय करती सकळ लोक. तिसरी रेखा लंगी म्हणती त्यासी झाले जाती स्मृती. म्हणे गंगासुत निश्चिती नदी तीरी वास आपणा. लंगिता रेखा चतुर्थी म्हणे आपण शूद्र जाती. जात होतो आपले वृत्ती स्वामी माते पाचारिले. लंगिता रेखा पाचवेसी झाले ज्ञान अनिक त्यासी जन्म झाला वंश वैश्यवंशी नाम आपुले सोमदत्त. सहावी रेखा लंगिता म्हणे आपण क्षत्रिय ख्याता नाम आपले विख्याता गोविंद नाम आपुले. सातवी रेखा लंगिता क्षण अग्रजाती विप्रापन वेदशास्त्रादी व्याकरण अध्यापक नाम आपुले. श्री गुरु म्हणती तयासी वेदशास्त्र अभ्यास म्हणती म्हणसी. आले ब्राह्मण चर्चेसी वाद करी गायासवे. अभिमंत्रोनी विभूती त्याचे सर्वांगी प्रोक्षिती. प्रकाश झाला ज्ञानज्योती तया नरा परियसा. येणे परिपतिताती ज्ञान झाले असमासी. वेदशास्त्र सांगेसी म्हणू लागला तये वेळी. जे का आले चर्चेस विप्र भयचकित झाले थोर.
जीवा खुंटोनी बधीर हृदय शूळ तात्काळी. विप्र थरथरा कापती श्री गुरुचरणी लोळती म्हणती आपणा काय गती जगज्ज्योती स्वामिया. गुरुद्रोही झालो आपण केले ब्राह्मण धिक्कारण अवतार गौरी रमण क्षमा करणे स्वामिया. तू कृपाळू सर्वांभूती आमचे दोष न धरी चित्ती आम्हा देईगा उद्धार गती म्हणून चरणी लागली म्हणून चरणी लागती. ऐसे विप्र विनविती श्री गुरु त्यांसी निरोपिती तुम्ही क्षोभविला भारती त्रिविक्रम महामुनी. आनिक केले महादोष निंदा केली ब्राह्मणास पावाला जन्म ब्रह्म राक्षस आपली जोडी भोगावी. आपुले आर्जव आपणासी भोगिजे पुण्य पापाशी निष्कृती न होय होता पापाशी गती नाही परियसा. श्री गुरुवचन ऐकोनी लागली विप्र दोघे चरणी कधी उद्धार होऊ भवारणी कवने परी घडो श्री गुरुनाथा. कृपामूर्ती तया विप्रा निरोपिती राक्षसत्व पावाल प्रख्याती संवत्सर बारापर्यंत अनुतप्त झाले कारण. शांतिरूपा सालजान जोका शुक नारायण. प्रथम वाक्य म्हणतसा तुमचे पाप शुद्ध होता. द्विज येईल पर्यटता पुढील वाक्य तुम्ही सांगता उद्धारगती होईल आता जावे गंगेसी स्थान बरवे बैसावयासी म्हणून निरोपिती विप्रांसी श्री गुरुमूर्ती तये वेळी विनी निगता ग्रामाबाहेरी. हृदयशूल परंपरी जाता क्षणी नदी तीरी विप्रपंचत्व पावले आपण केले कर्मासी प्रयत्न नाही आणि कासी ऐसे विप्र तामसी. आत्मघातकी तेची जाना श्री गुरुवचन जेणे परी अन्यथा नव्हे निर्धारी झाले राक्षस द्विजवरी. बारा वर्ष गती पावले विप्र पाठविले गंगेशी. मागे कथा वर्तली कैसी नामधारक शिष्यांशी सांगे सिद्ध अवधारा पतित झाला महाज्ञानी. जाती स्मरण सप्तजन्मी पूर्वापार विप्र म्हणून निर्धार केला मनात नमन करुणी श्री गुरुशी विनवी पतित भक्तींशी अज्ञान माया ती मी राशी. ज्योती स्वरूप सद्गुरु पूर्वी होतो विप्रापन केवी झालो जातीहीन स्वामी सांगा विस्तारोन त्रिकाळज्ञ महामुनी जन्मांतरी आपण देखा. काय केले महादोष विस्तारावे स्वामी पिनाका नरसिंह सरस्वती स्वामी या ऐकोनी ऐसे वचन ऐकोनी. सांगती श्री गुरु प्रकाशुनी म्हणून सांगे सिद्ध मुनी नामधारक शिष्याप्रती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पशुपा श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे मनोन्मत्त विप्रशापकथनम पतितोद्धारणम नाम सप्तविंशोऽध्याय गोडः. श्री गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या चव्वेचाळीस.